नमस्कार माझ्या गोड प्रेक्षकांनो, आज मी शेअर करते त्या रात्रीचं शेवटचं गुपित, जे आजपर्यंत फक्त माझ्या मनात होतं. म्हणतात ना, काही रात्री असतात त्या आठवणीत जिवंत राहणारी. ही तशीच एक रात्र होती. तर मागच्या भागात तुम्ही ऐकलंच, कसल्या मस्त गप्पा, थोडा पाऊस, थोडं खोडकरपण, थोडं प्रेमळ बोलणं आणि काही शब्दांत न सांगता येणारे भाव. पण खरी गोष्ट तर अजून बाकीच होती. रात्र सरते, वाऱ्याचा वेग वाढलाय आणि त्या गच्चीवर आम्ही दोघेच. तो माझ्या अगदी जवळ येऊन म्हणाला, या पावसात तुला इतकं जवळून पाहताना मन वेड व्हायला होतंय. ते ऐकून हृदयाचा ठोका अक्षरशः चुकला. थोडं हसू, थोडं लाजणं आणि हलकं शहारणं. मी हळूच म्हणाले, अरे एवढं काही वेड करू नकोस, नाहीतर मी खरंच प्रेमात पडेन. त्याचं ते हसणं आणि डोळ्यातला तो खोडकरपणा. म्हणाला, तू आधीच पडलीस, फक्त कबूल करायचं बाकी आहे. ते ऐकून अंगावर शहारा आला. काय सांगू, हृदयाच्या अगदी खोल खोल कुठंतरी स्पर्शून गेलं. त्या वाऱ्याच्या झुळुकीत, अंगणभर पसरलेल्या त्या हलक्या पावसात दोघं एकमेकांच्या इतकं जवळ आलो की बोलायची गरजच उरली नव्हती. क्षणभर नजर भिडली आणि त्या डोळ्यात असलेली ओल, ते गुपित, ते सांगूनही उंगण्यासारखं नव्हतं. मी हळूच म्हणाले, ही रात्र संपू नये, असंच थांबावं. आणि तूही. तो हसत म्हणाला, मी तुझ्यासाठी पुन्हा पुन्हा या गच्चीवर यायला तयार आहे. फक्त हात धरशील का? मी काहीच बोलले नाही. फक्त हात हळूच त्याच्या हातात ठेवला आणि त्या गोड स्पर्शाने जीव रोमांचित झाला. तो म्हणाला, प्रिये, कधी वाटलं नव्हतं की एक रात्र इतकी खास होईल. मी हसतच म्हणाले, काही काही गोष्टी ठरवून होत नसतात रे, त्या अचानक घडतात. तो गप्प बसला. मग एकदम हलक्याच आवाजात म्हणाला, मी तुला आवडतोय का प्रिये? त्या प्रश्नाने माझा श्वास थांबला. हृदयात कसली तरी गडबड झाली. मी थोड लाजत म्हणाले, खरं सांगू, तुला इतकं सुंदर बघताना पावसाचे थेंबसुद्धा तुझ्यावर पडताना जळत असतील की आपल्याला असा स्पर्श करायला मिळत नाही म्हणून. हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचं हसू आणि डोळ्यातली मस्ती अवर्णनीय होती. त्या रात्रीच्या शेवटच्या क्षणी गच्चीवर फक्त वारा, पावसाचे थेंब आणि आमच्यातलं न बोललेलं गुपित. तो म्हणाला, ही रात्र तुझ्यासोबत माझ्या आयुष्याची सगळ्यात खास आठवण झाली आहे प्रिये. मी फक्त डोळ्यांनी हो म्हटलं. त्या रात्री पावसाचा वास, गच्चीवरचा गार वारा आणि आमच्या दोघांचं अबोला गुपित. तेव्हा आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. शब्द नसले तरी नजर सगळं बोलून गेली होती. तो म्हणाला, प्रिये, मी तुला इतकं जवळून कधीच पाहिलं नव्हतं. मी हसत म्हणाले, काही गोष्टी पावसात भिजल्याशिवाय कळत नाहीत रे. ती रात्र संपली, पण त्या स्पर्शाचा, त्या डोळ्यांतल्या नजरेचा आणि त्या अनोख्या गुपित क्षणाचा वास आजही मनात ताजा आहे. काही नाती असतात ज्यांना नाव लागत नाही, पण हृदयाच्या तळात खोल कुठेतरी जपून ठेवायचं असतं. त्या क्षणानं सगळं बदलून टाकलं. त्या रात्री झोप लागली नाही. मनात फक्त एकच विचार, उद्या तो काय बोलणार, काय करणार, पुढच्या भागात काय होणार. गच्चीवरच्या त्या दुसऱ्या रात्री जेव्हा त्यानं माझ्या डोळ्यात पाहून पावसाच्या थेंबांना साक्ष ठेवून एक खास गुपित सांगितलं आणि माझ्या हृदयातलं गुपितही उलगडलं. ते गुपित काय होतं, त्या रात्रीचा शेवट कसा झाला आणि मग त्या नात्याला नाव मिळालं का, हे सगळं जाणून घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.